ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864. आदिवासी मुलांच्या शासकीय वसतिगृहामधील दुरावस्था, विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या अपुऱ्या सोयीसुविधा या विरोधामध्ये 250 विद्यार्थ्यांनी मागील 2 दिवसांपासून आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाला अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी पाठिंबा दिला. आदिवासी विद्यार्थ्यांचे सर्व प्रश्न तातडीनं सोडवा अशी मागणी डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी केली आहे. या विद्यार्थ्यांच्या बाबत कोणतीही गैरसोय सहन केली जाणार नाही असे आमदार किरण लहामटे यांनी म्हटलंय. घुलेवाडी येथील आदिवासी विद्यार्थ्यांचे शासकीय विश्रामगृह इथे सुरू असलेल्या आंदोलनाला आमदार किरण लहामटे आणि कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांच्या सर्व अडचणी त्यांनी समजावून घेतल्या आणि याप्रसंगी संगमनेर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष संजय फटांगरे, आदिवासी विभागाचे अध्यक्ष बाळकृष्ण गांडाळ, प्रकल्प अधिकारी देवकन्या बोडके आदी या ठिकाणी उपस्थित होते.
घुलेवाडी इथे असलेल्या आदिवासी हॉस्टेलमध्ये आपल्या मुलांच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी, त्यांच्या मागण्या काय आहे त्या समजून घेण्यासाठी आज इथे सर्वजण जमलेले आहेत. खरंच म्हणजे 2 दिवसापासनं ह्या मुलांनी काही खाल्लं नाही, काही पाणी पिलेले नाही. मॅडम, मी लीना बनसोड मॅडमशी बोलले. मॅडमनी मला पहिला प्रश्न विचारला की त्यांनी आंदोलनाचं लेटर दिलं होतं का? मुलांना विचारलं तर 7 तारखेला त्यांनी लेटर दिलं होतं की आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर आम्ही आंदोलन करू. बरोबर आहे? बरोबर आहे. तरीही तुम्ही 7 तारखेपासनं 15 तारखेपर्यंत म्हणजे मागचे 8 दिवस कुणीही काहीच दखल घेतलेली नाही. ते दखल घेतली नाही म्हणून आज मुलांना इथे उपोषण करावं लागलेलं आहे.
या मागण्यांची चौकशी करण्यासाठी, खात्री करण्यासाठी समिती पाठवली.
समिती, कमिटी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ना मॅडम, ह्या फक्त म्हणजे भूलथापा म्हटल्या पाहिजे की खोटं.
समितीवाले काय बोललेत माहितीये का मॅडम? तुम्ही ज्या गोष्टीसाठी आलेत ना तीच गोष्ट करा, विचारा नाही तर जी समिती
शिक्षणासाठी आलेत म्हणलं, शिक्षणाकडे लक्ष द्या बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका.
असं नाही चालणार ना. ही बोलण्याची भाषा झाली का समितीची?
आता तुम्ही उत्तर द्या मॅडम, याचं काय करायचं?
समितीलाच विचारा जेवण कसं होतं, घरीच टेस्ट केली.
बोलू द्या जयश्री ताईंना बोलू आपण.
तर मला एवढंच तुम्हाला सांगायचं मॅडम की आत्ता सुद्धा तुम्ही मला लिहून दाखवलेलं आहे की त्यांच्या काय मागण्या आहे आणि त्या ते कसं पूर्ण करणार आहेत. तर त्याच्यासाठी म्हणजे फक्त लिहून नका देऊ, ह्यावेळेस खरंच तुम्ही आम्हाला टाईमलाईन द्या की ही मागणी आत्ता तुम्ही सांगितलेत की दोन गोष्टी तुम्ही पूर्ण केल्यात, बरोबर आहे. एक आहे रेक्टर त्यांनी बदललेला आहे आणि दुसरं इथं सिक्युरिटी तुम्ही अपॉइंट केलेला आहे. दोन मागण्या त्यांनी आत्ता केलेल्या आहेत, पण बाकीच्या ज्या आहेत त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही टाईमलाईन द्या की एक आठवड्यामध्ये एवढं होईल, पुढच्या काही दिवसामध्ये एवढं होईल, तेवढं ह्याच्यामध्ये एवढं होईल. असं जर तुम्ही टाईमलाईन दिली ना तर पोरांनाही माहीत असतं की आम्हाला कधी काय भेटणार आहे, बरोबर. तर तेवढं तुम्ही टाईमलाईन द्या आणि त्या मागण्या झाल्याच पाहिजे, नाही तर परत म्हणजे परत हे पोरं जे आहे ना, 2 दिवस केलंय उपोषण, ते किती दिवसही करू शकतात, कारण हे आदिवासी पोरं आहेत. आदिवासी मुलं जे आहे अतिशय म्हणजे त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये कसं राहायचं हे सगळं त्यांना माहीत असतं. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करा आमच्या मुलांना. आता काय आहे की आत्ता आपण इथं मुलांबरोबर बसलेलो आहोत. मला माहीत आहे की मुलींच्या बाबतीमध्ये मागण्या दुप्पट असणार आहे, त्यांच्या समस्या दुप्पट असणार आहे, त्यांचे प्रॉब्लेम्स दुप्पट असणार आहेत. कारण मुलींच्या बाबतीत सुद्धा आपण तिथं जाऊन भेटणारच आहोत, मुलींशी बोलणार आहोत, त्यांना काय काय प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत आणि त्यांच्याही मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण झाल्याच पाहिजे. ह्याच्यावरती आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर फॉलोअपमध्ये राहणार आहोत आणि ह्या झाल्याच पाहिजे मॅडम. तुम्हाला काही करून ते करावं लागतील असं तुम्हाला मी विनंती करते. तुम्हाला मला मुलांना एवढंच सांगायचं आहे की आमदार साहेब इथे आलेले आहेत, अजय भाऊ आहेत, सर्व सामाजिक कार्यकर्ते इथे आहेत, आपल्याला सपोर्ट करण्यासाठी सर्वजण आलेले आहेत. आपण आज मॅडमकडनं पूर्ण टाईमलाईन घेऊ आणि उपोषण जे आहे मला नाही पाहिजे की तुमच्या सर्वांची, कारण तुम्ही सर्वजण इथे अभ्यास करायला आहात, तुम्ही सर्वजण इथे शिक्षण घ्यायला आहात, आपल्याला शिक्षणावरती जोर द्यायचा आहे. तुमच्याबरोबर आम्ही सर्वजण आहोत. तुमचं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कसं पूर्ण करता येईल त्यासाठी आपण सर्वजण आहे. इथं बाळकृष्ण गांडळ आहे, ते आपलं यशोधनमध्ये सर्व आदिवासी विभाग सांभाळत असतात, तर ते सुद्धा फॉलोअपमध्ये तुमच्याबरोबर राहतील, तुमच्या संपर्कात राहतील. आपण सगळं करू, पण तुम्ही अभ्यास करायचा आहे, अभ्यासावरती जोर द्यायचा आहे आणि तुमचं शिक्षण पूर्ण करायचं आहे, कारण तुम्हाला शिक्षणाची संधी भेटलेली आहे. जसं तो म्हणाला की बऱ्याचशा मुलांना ज्यांना 70% पण असतात, 75% असतात, त्यांना संधी भेटत नाही, पण तुम्हाला सर्वांना ती भेटलेली आहे. ही संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे, एवढंच मी तुम्हाला सर्वांना सांगते. तुमच्या ह्या उपोषणाला, तुमच्या आंदोलनाला थोरात साहेबांचाही पाठिंबा आहे. आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत, एवढं सांगण्यासाठी मी आज इथे तुमच्याबरोबर आलेली आहे.
भारत माता की शिक्षण आमच्या हक्काचं,
जय. नाही कुणाच्या बापाचं.
आदिवासी एकताचा शिक्षण आमच्या हक्काचं,
विजय असो. नाही कुणाच्या बापाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
गेल्या 2 दिवसापासून आपल्या घुलेवाडीमध्ये आदिवासी हॉस्टेलमध्ये आपल्या विद्यार्थी मित्रांनी उपोषणाला बसले आहेत आणि ते उपोषण करत असताना 2 दिवसापासून त्यांच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. पण आज उपोषणासाठी भेट देण्यासाठी आपल्या सर्वांचे मित्र अकोले विधानसभेचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे संगमनेर तालुका काँग्रेसच्या युवक काँग्रेसच्या अध्यक्ष, एकूण फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात या सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे ज्या PO madam आपल्याला 10 मिनिटापूर्वी म्हणल्या त्या मी सोलापूरला आहेत, त्या पण अचानक 10 मिनिटात इथं उपस्थित झाल्यात. त्यांचंही आपण सगळ्या टाळ्याच्या वतीने स्वागत करू. सोलापूरवरून 10 मिनिटात येणं सोपं नसतं, ते आल्यात. आणि खरोखर विद्यार्थी मित्रांचं, आपले आदिवासी मित्र सर्व आमचेच मित्र आहेत. रोज माझ्या दैनंदिन जीवनातले रोज फोन करणारे, अडीअडचणीला फोन करणारे सर्व मित्र आहेत. गेल्या 2 दिवसापासून उपोषणाला बसलेत, पण प्रशासनाने त्यांच्याकडे कुणी लक्ष दिलं नाही. आलं तुमच्या कुणी नाही, कुणीच अधीक्षक नाही, कोण सुरवीन साहेब म्हणायचे मी आलो ते कुणी भेट दिली नाही, PO madam कुणीच नाही.
नाही,
पण आज सर्वजण उपस्थित राहिलात. परवा दिवशी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा दिवस होता, देश स्वतंत्र झाला, पण अजूनही आपल्या मूलभूत समस्या अजून बाकी आहेत. त्याचप्रमाणे कालची सुट्टी होती, काल तुम्ही उपोषणाला बसले, आजची सुट्टी. आणि खरोखर गेल्या वर्षीसुद्धा आपण हेच विद्यार्थी मित्र आपण उपोषणाला बसलो होतो, बरोबर ना? तेव्हा सुद्धा मी भेट द्यायला आलो होतो, तेव्हा हीच मागणी होती की आम्हाला हॉस्टेलच्या जागा वाढून भेटाव्यात. भेटल्या का? नाही. त्यावेळची मागणी होती स्वच्छता इथं होत नाही, झाली का? नाही. जेवण चांगलं भेटलं पाहिजे, भेटलं का? नाही. खेळायला साहित्य भेटलं पाहिजे, भेटलं का? नाही. गरम पाणी आलं पाहिजे, याच्यातले एकही आपल्याला काहीच भेटलं नाही.
नाही.
1 वर्ष झालं, हॉस्टेलच्या आजूबाजूला एकही लाईट चालू 1 वर्षामध्ये परत चालू झाली रात्रीचे रेक्टर लोक त्रास देतात 12 वाजता.
नाही, नाही.
हा विषय मागच्या वर्षी घेतला होता, आजही देतात ना डॉक्टर साहेब. एका वर्षात काहीच फरक पडलेला नाही. परत हे विद्यार्थी उपोषणाला बसलेत. खरोखर आता इथं सर्वजण उपस्थित आहेत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आम्ही ह्या सर्व मागण्या, याच्यामध्ये आज आपली हॉस्टेलची क्षमता 250 आहे, 2009-10 साली राज्याचे माजी मुख्यमंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या माध्यमातून हे हॉस्टेल उभं राहिलं आणि त्याच्या आधी हे हॉस्टेल असंच आपण भाड्याने कुठून कुठं घेत होतो, कारण की माझे खूप मित्र आहेत, राजूरपा असेल, पाचपट्टा असेल, फोपसंडी या भागातले खूप मित्र आहेत माझे, या आपल्या भागातले मामेखेल असेल, म्हसवंडी असेल, भोजदरी या भागातले सुद्धा विद्यार्थी यायचे आणि असेच भाड्याच्या याच्या राहायचे, पण हॉस्टेल उभं राहिलं. पण कालांतराने विद्यार्थी संख्या वाढत गेली. आज संगमनेर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये 15 ते 20 हजार विद्यार्थी शिकतात. किती शिकतात? त्यातले 10% जरी पकडले आपण तरी 2000 विद्यार्थी आपले आदिवासी मित्र असे आपण समजू. त्यातले किती लोकांना ऍडमिशन भेटतं? 250. ते पण 80-90% पुढे लोकांना भेटतं. प्रत्येकाला मार्क भेटतील असं तर प्रत्येकाला ऍडमिशन भेटलं पाहिजे, प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार भेटला पाहिजे. म्हणून मॅडम, डॉक्टर साहेब, आपल्याला विनंती की ही क्षमता 250 ऐवजी 900 1000 पर्यंत गेली पाहिजे, या दृष्टीने आपण प्रयत्न करावेत. त्याचप्रमाणे ही क्षमता वाढत असताना या हॉस्टेलमध्ये वर्षानुवर्ष तेच जेवण दिलं जातं, याच्यामध्ये सुधारणा होत नाही. त्या जेवणामध्ये सुधारणा आली पाहिजे, चांगल्या क्वालिटीचं जेवण भेटलं पाहिजे. ह्या हॉस्टेलमध्ये लायब्ररी आहे पण त्याच्यात पुस्तकं नाही, त्यात लायब्ररीत पुस्तकं आले पाहिजे. ह्या हॉस्टेलमध्ये ही लायब्ररी झाली पाहिजे, कॉम्प्युटर आले पाहिजे आणि या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजे. गेल्या वर्षभरापासून आपल्याला गरम पाणी भेटत नाही, सोलर सिस्टीम बंद पडलेली आहे, ती सुद्धा चालू झाली पाहिजे मॅडम. चालूच नाही झाली, फक्त लावली चालू झाली, ती चालू करा मॅडम, याच्याकडे लक्ष द्या तुम्ही जरा.
गरम पाणी पहिल्यापासून
त्याचप्रमाणे या हॉस्टेलच्या इथं बॉईज हॉस्टेल आहे, शेजारी मुलींचं हॉस्टेल आहे, तिथेही लाईट नाही आणि इथेही लाईट नाही. लाईटीची व्यवस्था करा. रात्रीचं गेट उघडं असतं, रात्रीचे दारू पिणारे, सिगरेट पिणारे आतमध्ये येतात, तुम्हाला यांना त्रास देतात, याच्या का आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे हॉस्टेल चांगलं कसं होईल, आमच्या ह्या सर्व विद्यार्थी बांधवांना विद्यार्थी चांगलं शिक्षण कसं भेटेल, चांगल्या सुखसुविधा कशी भेटेल, या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा विषय डॉक्टर साहेब, आज मी सांगू इच्छितो की इथं बरेचसे कॉलेज खूप लांब आहे, 5-5 किलोमीटरवरती 6-6 आहे. यांची जायची यायची व्यवस्था जर काही तरतूद असेल ती सुद्धा व्यवस्था आपल्या माध्यमातून किंवा PO मॅडमच्या माध्यमातून केली पाहिजे असं आम्हाला वाटतं. हे विद्यार्थ्यांचं गेल्या 2 दिवस उपोषणाला बसलेत, त्यातले 3 विद्यार्थी उपाशी राहिल्यामुळे त्यांची प्रकृती खालावली, हॉस्पिटलला ॲडमिट झाले आहेत. पण तुम्ही 2 दिवसापासून कोणी प्रशासन याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. तुम्ही आज आल्या, तुमचे हात जोडून धन्यवाद, पण हे लवकरात लवकर प्रश्न सुटले पाहिजे यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आपण जोपर्यंत लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय आदिवासी.
संगमनेर येथे आंदोलनासाठी 2 दिवसापासून बसलेले सर्व माझे विद्यार्थी बांधव, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणण्यापेक्षा प्रश्न सोडवण्यासाठी उपस्थित असणाऱ्या आदरणीय जयश्रीताई थोरात, त्याचबरोबर आमचे मित्र अजयभाऊ फटांगरे, प्रकल्प अधिकारी मॅडम, त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सर्व सहकारी. खरं तर हे जे प्रश्न तुमच्या पुढं आलेत, मला वाटतं ह्या मुलांची भेट न होता मी जेव्हा सगळा आढावा प्रकल्पाचा घेत होतो किंवा सगळ्या आश्रमशाळा सगळे हे, तर त्याच्यामध्ये या सगळ्या सूचना दिल्या. म्हणजे ह्या वर्षी मी नाविन्यपूर्ण जी योजना घेतली नाही ती योजना तुम्हाला गरम पाण्याची सुविधा, मग ती मवेशीची आश्रमशाळा असू द्या नाही तर संगमनेरचं हॉस्टेल असू द्या, त्यांना गरम पाण्याची सुविधा करून द्या. कारण आपण तर मोठे आहेत, पण ज्या मवेशीला गेलो तर तिथं आश्रमशाळेमध्ये 6-6 वर्षाची पोरं आहेत, ते गार पाण्यानं आंघोळ करतात आणि तिथं कपडे धुवायला कोणी नाही. तर मी त्यांना त्यावेळेला सांगितलं की मोठ्या मुलांचं ठीक आहे, पण कमीत कमी लहान मुलांच्या केअरटेकर म्हणून आया तिथं भरा. तर मला वाटतं यातला आता जर प्रकल्पाचा जो काही आपला निधी वापरायचा तर तो पहिला यांना कॉम्प्युटर लॅब पाहिजे, तर त्यासाठी वापरून टाका. यांच्याच नाही तर सगळ्याच वसतिगृहामध्ये मुला मुलींच्या पहिली गरम पाण्याची सुविधा करून देणं, त्यासाठी निधी वापरून टाका. बाकीच्या ठीक आहे, रोड होतील, रस्ते होतील, पण त्याआधी ह्या ज्या काही आपल्याकडे प्रकल्पाचा निधी येतो आपल्या हक्काचा, राज्यातून येईल केंद्रातून येईल, त्यापेक्षा आपल्या प्रकल्पाचा जो निधी असतो तो वापरून टाका. आता तुमच्या 3 मागण्या तर डायरेक्ट इथं सुटल्या जातील. पहिलं तुमचा रेक्टर बदलला जाईल, पण जो रेक्टर येईल तो पण चांगला पाहिजे, जो तुम्हाला वॉचमन द्यायचा तो पण चांगला पाहिजे, कारण नाही तर ते बाहेरचे बेवडे यायचे आणि इथं त्रास द्यायचा, तर लगेच त्याला त्यांच्यावरती इथं आदिवासी वसतिगृहामध्ये येऊन धुमाकूळ घातला म्हणून केसेस टाकता आल्या पाहिजे. म्हणजे गै कुणाचीच करू नका. दारू पिऊन कुणी आत आला का त्याच्यावरती कारवाई. किरण लहामटेचा जरी एखादा कार्यकर्ता तसा आला तर त्याला जेलवारी करायची वेळ आली पाहिजे, असं सगळं झालं पाहिजे. आता राहिला दुसरा प्रश्न, मेस बदलायचं आहे. मेसचं म्हणजे जेवण क्वालिटीचं पाहिजे, तर आजच्या आज तो निर्णय घेतोय. त्या मेसवाल्यानं जर आज संध्याकाळपर्यंत तसं भरून नाही घेतलं तर मला माझ्या पद्धतीनं काय करायचं ते मी करेन. म्हणजे हे 3 प्रश्न तुमचे तातडीचे सुटण्यासारखे ते आपण सोडून देतोय. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न वसतिगृहाची क्षमता वाढ. तर क्षमता वाढीसाठी आपण या वसतिगृहाची क्षमता वाढली की नाही वाढली त्या वर्षी?
त्या वसतिगृहाची नाही वाढली.
नाही,
एकूण
मग फक्त
आपलं अकोले.
490 झाले सर वाढलेले.
अकोले.
सगळ्या आपल्या नगर जिल्ह्यात किती क्षमता वाढ आली?
बाकीचे सगळे.
सगळ्या 490 वाढ झालेली आहे.
490 वाढ झाली सर.
तर आपण काय करत असतो का, ज्या वसतिगृहाला ॲडमिशन होत नाही त्या जिथं मागणी आहे तिथं त्या जागा वळवतो. तर मला वाटतं संगमनेरला स्पेशली AT साहेबांशी पण मी बोललेलो आहे का इथं वसतिगृह इथली जे जयश्रीताई आहेत, अजयराव आहेत, ही सगळे आपल्याला मदत करतील. जर कुठं बंगला भेटला किंवा जवळ इमारत, आता मुलं सांगताय की इथून जायला बरंचसं लांब पडतंय, पण हर एक पर्याय नाही, तर त्यासाठी इमारत तातडीनं हायर करा आणि मुलांना रिलीफ द्या. मी पर्याय तुम्हाला काय दिलाय, जर तुम्हाला केंद्र राज्याची मान्यता प्रकल्पाच्या अंडर जर आपल्याला असं करता येत असेल तर मी मान्यता द्यायला तयार आहे. म्हणजे प्रकल्पाच्या अंतर्गत जर इथं करता येत असेल, कारण आज माझ्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा विषय काय असेल, बाकीच्या सुविधा द्याल ना द्याल त्याला थोडाफार उशीर लागेल, पण शिक्षण महत्त्वाचं आहे, मुलं ॲडमिशनपासून बाहेर राहिली नाही पाहिजे, म्हणून तो एक निर्णय तातडीने घ्यायचा आहे. आणि आज इथून पुढं मी एक तुम्हाला विनंती करतो एक मोठा भाऊ म्हणून, की तुम्हाला आंदोलनाला जेव्हा तुम्ही बसाल ना, तर एक प्रकल्प मॅडमला जेव्हा पत्र द्याल ना, तर तेव्हा एक भाऊ म्हणून मला एक पत्र द्या, है ना, सोपं आहे ना. मला नसेल तर व्हॉट्सअप पाहत नाही मी जास्त, पण पाठवा कुणीतरी पेडेकर वगैरे संपर्क कर, म्हणजे मला यांना सांगता येईल का हे मुलं उपोषणाला, तुम्ही 3 भाऊ आपले ॲडमिट झाले, बाकीचं हे आहे, 3 दिवस तुमचा वेळ वाया गेला अभ्यासापासून, आहे ना, म्हणजे हे व्हायला नाही पाहिजे. तर त्याला जबाबदार प्रकल्प कार्यालयच आहे, त्याला जबाबदार तुम्ही नाही आहे. परंतु तरीसुद्धा जर तुम्ही मला आधी निवेदन तुमचं दिलं आणि जर माझाही त्याच्यात कसूर असला तर माझंही जर हे ऐकत नसतील तर मग मला पुढचा निर्णय घेता येईल काय घ्यायचा. तुमचे प्रश्न जेव्हा तुम्ही आंदोलनाला बसले तेव्हा मला माहीत झालं आणि मग आज मी यायचं तुम्हाला ठरवलं होतं, येताना मॅडमला पण फोन झाला होता, आयुक्तांना तर इथून तुमच्यासमोर फोन केला. तर तुमचे जे काही प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सुटतील. आता हा प्रश्न त्याचं उत्तर मॅडम देतील, त्याला काही तसा लोकप्रतिनिधी म्हणून मी पण जबाबदार. ती बिल्डिंगची यांना टेंडर काढायचं आहे, टेंडर नोटीस काढल्यानंतर बिल्डिंग भेटणार आहे त्या क्रायटेरियात आणि मग तुमची तिथली प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर याच्यात अवधी किती जाणार आहे हे मॅडम तुम्ही सांगितलं पाहिजे.
कमीत कमी एखादा महिना तरी जाऊ शकतो.
हा तुम्ही सांगाल ना, माझ्या 2 मिनिट थांबा थांबा थांबा, तुम्हाला या सगळ्या याचं उत्तर द्यायचे, लेखी घ्यायचंच आहे ना, लेखी घेतल्याशिवाय त्यांच्या सहीनं तुम्हाला लेखी पत्र भेटतील आणि त्याच्यानंतर सगळं काही होईल.
मॅडम, लेखी द्या.
एकदा याच्यानंतर आंदोलनातून निघाल्यानंतर कुठं जागा आहे मागच्या बाजूला, मी ती जागा लगेचच्याला पाहणार आहे. तर मी आता प्रकल्प मॅडमला विनंती करायचं मला काहीच कारण नाही. मी शेवटी आमदार आहे आणि त्या प्रकल्पाचा अजून अध्यक्ष नाही, तसा भविष्यातला पदसिद्ध अध्यक्ष म्हणून तुम्हाला मी आदेशित करतो की ह्या मुलांच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करा. आणि तुम्ही तर मागणी केली बदली करा, पण हा सगळा ठपका ठेवून त्या रेक्टरला मी सक्तीच्या रजेवर जाण्यासाठी आदेशित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.